Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामी सेवेत जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, वास्तुशास्त्र किंवा वास्तू जी असते, आपलं घर जे असतं त्यामध्ये काही गोष्टी अशा असतात की आपल्या घरामध्ये त्या नकारात्मकता खेचून आणत असतात आणि अशा गोष्टी जर आपल्या घरात राहिल्या तर आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे द्वेष निर्माण होतात, कलह निर्माण होतो, भांडणं होतात आणि आजारपण येतं, बऱ्याचशा गोष्टी घडू लागतात आणि आपण किती देखील सेवा केली तरी त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही किंवा आपल्याला प्रश्न पडत असतो की आपण बऱ्याचशा काही सेवा करत असतो, बऱ्याचशा काही गोष्टी उपाय करत असतो, तरी देखील आपल्या घरात असं का घडत असतं? तर त्यामुळे आपल्या घरात या नकारात्मकता खेचून आणणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या आहेत का, त्या नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. आणि तुमच्या घरात जर अशा गोष्टी असतील किंवा आहे तर ते नक्कीच आपण दूर करायचा प्रयत्न करा. आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा ही कमी प्रमाणात होते आणि नकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणात वाढत जाते. म्हणून ह्या चुका जर तुमच्या घरात होत असतील, तुमच्या वास्तूमध्ये असतील तर नक्कीच या सुधरवायचा एक प्रयत्न करा. तर आपण जाणून घेऊया की आपल्या घरात, आपल्या वास्तूमध्ये कोणत्या गोष्टी आपण करायला हव्यात आणि ह्या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवून आपण त्या करायलाच पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजेच आपल्या घरातील जे घड्याळ असतात ते घड्याळ जर बंद पडलेले असेल किंवा खराब झालेले असेल तर ते अशुभ मानलं जातं. एकतर आपण ते घड्याळ जे असतं ते रिपेअर करा, म्हणजे चालू करा. सेल संपला असेल तर चालू करा किंवा बंद पडलेलं खराब घड्याळ जर असेल तर ते आपण बाहेर टाकून द्या. आपल्या घरात असं घड्याळ कधीही ठेवू नये. आपला वेळ जो असतो तो पुढे सरकत नाही, आपली प्रगतीच्या दिशेने वाटचाल होत नाही, म्हणून ही चूक आपण करू नये. दुसरं, डस्टबिनमध्ये कचरा जो असतो आपला तो कधीही साठू देऊ नका. त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी असते ती जास्त प्रमाणात वाढायला तयार होत असते. म्हणून आपण दररोजच्या दररोज डस्टबिन जो असतो आपल्या घरातला तो बाहेर त्यामधला कचरा टाकावा किंवा रिकामा करावा आणि दररोज स्वच्छ राहील अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. तिसऱ्या नंबरचं, वास्तुशास्त्रानुसार असं सांगण्यात येतं की बेडरूममध्ये कोणतेही रोप लावू नये. कुठलेही रोप जे असतात, झाडाचे छोटे रोपटे असतात ते लावू नये. तुम्हाला आर्टिफिशियल असतील तर ते तुम्ही शो म्हणून ठेवू शकतात, मात्र नॅचरल जे रोप आपण लावत असतो ते कधीही बेडरूममध्ये लावू नये.
चौथं तुम्हाला सांगेल, आपल्या घरातील टॉयलेट जो असतो, टॉयलेट म्हणजे संडासची जी भिंत असते ती आणि देवघराची भिंत ही एक नसावी. बाथरूमची भिंत असेल ती चालेल, मात्र संडासची जी भिंत असते ती आणि देवघराची भिंत ही एक कधीच नसावी. हा मोठा वास्तुदोष समजला जातो. यामुळे आपल्याला खूप नुकसान भरपाई करावी लागेल आपल्या आयुष्याची. म्हणून तुम्हाला सांगेल, ही चूक कधीही करू नये. पाचवं तुम्हाला सांगेल, बेडरूममध्ये धार्मिक पूजेच्या वस्तू ज्या असतात किंवा म्हणजेच देव जे असतात ते ठेवू नये. तुम्हाला देवघर जर बेडरूममध्ये बनवायचं असेल तर ते म्हणजे फर्निचरमध्ये बघा, खाली तळाशी डायरेक्ट लागलेलं नसावं, त्याला सेपरेट अशी कमान असावी, काहीतरी पडदा असावा, अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. जर तुमचा छोटा रूम असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही ठेवू शकतात, मात्र तुम्हाला फर्निचर करून म्हणजे फळी वगैरे अशी आडवी लावायची आहे देवघराला आणि डायरेक्ट जमिनीवर आपण ठेवायचं नाही. या पद्धतीने देवघर आपल्याला ठेवायचं आहे. आणि बेडरूम असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सेपरेट असं बनवून घ्यायचे आहे. दरवाजे बनवता येतील किंवा पडदा असेल किंवा आजूबाजूच्या दिशेने तुम्हाला म्हणजे झाकायचं आहे. या पद्धतीने तुम्ही सेपरेट त्याचा बनवायचा आहे कप्पा. या पद्धतीने तुम्ही बेडरूममध्ये करू शकतात. नाहीतर तुम्हाला सोय असेल तर दुसऱ्या रूममध्ये तुम्ही शिफ्ट करू शकतात देवघराला. पुढचं तुम्हाला सहावी चूक सांगेल, आपल्या घरात कोणती करू नये. सुकलेली फुलं जे असतात त्या कोणत्याच रूममध्ये ठेवू नये. ते त्वरित फेकून द्यायचे किंवा विसर्जन करावेत. किंवा आपण एखादी सण येत असतो बघा, सणाच्या दिवशी जर आपल्या घराला म्हणजे दरवाजाला तोरण वगैरे आपण लावत असतो, ते देखील आपण सुकल्यानंतर अवश्य काढावं. ते देखील आपण जास्तीचे दिवस ठेवू नये दरवाजाला लावून, आणि सुकल्यानंतर नक्कीच काढा आणि विसर्जन करावं. त्यामुळे देखील आपल्या घरात नकारात्मकता येण्याची शक्यता असते. सातवा वास्तुदोष कोणता असतो तर घरातील झाडू जो असतो तो कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. तो तुम्ही उभा ठेवा, आडवा ठेवा, मात्र तो कोणाला येता जाता दिसणार नाही अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. आठवा वास्तुदोष कोणता तर घरात निवडुंग बोन्साय केलेले वृक्ष ठेवू नये. निवडुंगामुळे प्रगतीमध्ये अडथळे येत असतात, तर बोन्सायमुळे प्रगती थांबण्याचा धोका असतो. हे एक प्रकारचं रोप आहे, ते तुम्हाला माहितीच असेल. तर हे रोप कधीही आपल्या घरात ठेवल्यामुळे आपली प्रगती जी असते ती थांबण्याचा धोका येत असतो. म्हणून या गोष्टी नक्कीच तुम्ही पडताळून बघावेत. नववं तुम्हाला सांगेल, स्वयंपाकघराच्या सिंकमध्ये जो बेसिन असतो आपला भांडे धुवायचा, त्याच्यात कधीही खरकटी भांडी ठेवू नयेत.
त्यामुळे आपल्या घरात दरिद्रता येण्याचे लक्षण असते. बऱ्याच महिला रात्री झोपण्यापूर्वी सिंकमध्ये भांडे गोळा करून ठेवतात, तर ही चूक कधीही करू नका. एखाद दिवस तुम्ही थकलेले आहेत किंवा आजारी आहेत त्या दिवशी ठीक, पण दररोजच्या आपल्या दिनचर्या जी असते त्यामध्ये कधीही झोपायच्या आधी आपण भांडे वगैरे आवरून गॅसओटा आवरूनच आपण झोपावं. जर तुम्ही असंच्या असं पडू दिलं, किचन ओटा साफ केला नाही, तर आपल्या घरात दरिद्रता येण्याचे हे मोठं कारण होऊ शकतं. पुढचं मी तुम्हाला सांगेल दहावं, की आपल्या घरामध्ये कोणती गोष्ट आवर्जून करावी, तर आपल्या घरातील ईशान्य कोपरा जो असतो, तर ईशान्य दिशा जी असेल आपल्या घराची, त्या दिशामध्ये तुम्हाला शक्य झालं तर तुळशीचे रोप नक्कीच लावावे. त्यामुळे खूप आपल्या घरात म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा ओघ येत असतो. त्यामुळे ही एक चांगली वास्तू टीप आहे म्हणून घेऊ शकतात. 11वं तुम्हाला सांगेल, घराच्या बैठकीच्या खोलीमध्ये बांबूचे रोप लावावे. विशेष म्हणजे पूर्व दिशा जी असते त्या दिशेत लावले तर अतिउत्तम. आपला बैठक घर जे असतं, पुढचं हॉल जो असतो त्यामध्ये तुम्ही बांबूचा जे रोप असतं बाजारात भरपूर प्रमाणात मिळत असतात, तर ते रोप तुम्ही पूर्व दिशेला लावावे. त्यामुळे देखील आपल्या घरात लक्ष्मी माता प्रसन्न होतात आणि कायमस्वरूपी वास करत असतात. 12वी वास्तू टिप्स म्हणजे सकाळी उठताच सर्व खिडक्या पूर्ण उघडाव्यात. रात्री जी निर्माण झालेली नकारात्मकता असते, म्हणजेच आपल्या घरामध्ये जी ऊर्जा तयार होते नकारात्मकतेची, ती जाण्यास मदत होते. आणि जे सकाळी सूर्यकिरणे येत असतात म्हणजे सकारात्मक एक पॉझिटिव्ह एनर्जी जी असते ती आपल्या घरामध्ये वास करते आणि ती ऊर्जा आपल्या घरात खेळत असते. म्हणून ही गोष्ट नक्कीच सगळ्यांनी करा. सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण सूर्यप्रकाश येतो त्यावेळी आपल्या घरातील दरवाजे, खिडक्या या उघडायच्या आहेत. 13वी वास्तू टिप्स म्हणजेच घरामध्ये प्राण्यांच्या कातड्यापासून, प्राणी जे असतात प्राण्यांच्या कातड्यांपासून निर्मित केलेला सजावटीच्या वस्तू कधीच वापरू नये आणि हे अशुभ देखील मानलं जातं. त्यामुळे ही गोष्ट वास्तू टिप्समध्ये येते, नक्कीच बघा, तुमच्याकडे असेल तर चेक करा. 15वी वास्तू टिप्स, घरामध्ये फुटका आरसा किंवा फुटकी फ्रेम जी असते ती देवाची असू द्यात किंवा तुमचा स्वतःच्या फोटोची फ्रेम असू देत, ही कधीही ठेवू नये. ती जर फुटलेली असेल तर रिपेअर करून आणा, फेकण्यासारखी खराब झाली असेल तर फेकून द्या, टाकून द्या, पण घरात कधीच फुटका आरसा आणि फ्रेम ठेवू नये.
16वी वास्तू टिप्स, प्रवेशद्वारावर स्वस्तिक किंवा ओम हे लावल्याने सुखशांती राहते. जसं आपण नेहमी सांगत असतो, प्रवेशद्वारावर आपण हळदी कुंकूने नेहमी स्वस्तिक आणि ओमचं चिन्ह हे नक्कीच कोणतंही एक काढलं तरी देखील चालेल, मात्र नक्कीच काढावं. आपल्या घरामध्ये सुख शांती नांदत असते. 17वी वास्तू टिप्स, मंदिराची सावली घरावर पडणे अशुभ असते. तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल कोणत्याही देवाचं, त्याची सावली जर तुमच्या घरावर पडत असेल तर ते अशुभ असते. त्यामुळे आपल्या घरात आजारपण येण्याची शक्यता असते. म्हणून अशी चूक घडत असेल तर ती नक्कीच चेक करा. पुढची वास्तू टिप्स म्हणजे घराच्या दक्षिण भागात लाल रंगाचे पेंटिंग लावावे, त्याने घरातील व्यक्तींचा आत्मविश्वास वाढतो. हे लक्षात घ्या. दक्षिण जी भिंत असेल आपल्या घरातील, लाल रंगाचे पेंटिंग लावायचे, कुठलीही पेंटिंग चालेल तर आपण लावू शकतात. 19, घराच्या पूर्व भिंतीला लाकडी फ्रेममधील चित्र लावावे, कारण ही दिशा जी असते पूर्व, ही काष्ठतत्वाची मानली जाते. 20, सकाळी आपण उठल्यानंतर आपले जे आवडते दैवत आहेत ते कुठलेही असू देत, स्वामी समर्थ महाराज असू देत, दत्त महाराज असू देत, अन्यथा दुसरे कोणतेही दैवत, त्यांच्या मंत्रांची गाणी वगैरे जे असतात किंवा मंत्रस्तोत्र आपल्या घरात लावायला हवी. 21 नंबरचं, घरात रद्दी जी असते ती आपल्या घरात ठेवू नये, कागदांची रद्दी. तसंच मोडक्या वस्तू, तुटलेल्या वस्तू किंवा भंगार जे असतं ते आपल्या घरात कधीही साठवू देऊ नका. ते आपल्या घरातल्या लोकांचे जे असतं ते प्रगतीला अडथळे येत असतात. त्यामुळे आपण आपल्या घरातील रद्दी पेपर असतील किंवा मोडक्या वस्तू, तुटलेल्या वस्तू या नक्कीच भंगारमध्ये देऊन टाका. घरात अडगळ सामान ठेवू नये. यामुळे आपल्या घरातील मुलांची प्रगती जी असते त्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत असतात. तर या काही वास्तू टिप्स होत्या आपल्या, त्या नक्कीच बघा तुमच्या घरात आहेत का. आपल्या घरात कुठेतरी प्रगतीला अडथळे येत असतात, म्हणून हे जे मी वास्तू टिप्स सांगितले हे नक्कीच फॉलो करा. आणि तुमच्या घरात जर अशी चूक घडत असेल तर ती नक्कीच सुधरवायचा प्रयत्न करा, किंवा जर चांगल्या गोष्टी तुम्हाला याच्यातून मिळाल्या तर त्या नक्कीच करून बघा. नक्कीच आपल्या घरामध्ये काहीतरी बदल घडून यायला मदत होईल. चला मग, सांगितलेली माहिती ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.